नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल ridhan358मध्ये. तर आज तुम्हाला डोंगर दाखवणार आहे. डोंगरावर काय काय आहे सगळं तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग डोंगरावर जाऊया आपण. तर मित्रांनो, ह्या शिड्यात वरती जाण्यासाठी आणि थोडंसं समोर गेल्यावर एक मंदिर पण लागणार आहे. समोर गणपतीचे मंदिर आहे. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला खूप मजा येणार आहे पाहण्यासाठी. आणि हा डोंगर आहे मित्रांनो, खूप उंच डोंगर आहे. आणि या डोंगरावरून जर खाली पाहिलं आपण तर घरं आहेत. बघा किती सुंदर दिसतंय घरं, छान दिसतात. पुणे जिल्हा आहे हा. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहे डोंगरावर आणि तुम्हाला डोंगराची सैर करणार आहे. तर आपण बघू शकता की कशा प्रकारे हा डोंगर आहे, खूप उंच मोठा डोंगर आहे. तर चला तुम्हाला दाखवू शकतो पाठीमागचं पण मस्त असं छान लोकेशन आहे पुणे जिल्ह्यात.
ठेव रे साहेबा, सुखाचं ठेव रे बाबा, मानून घे. पुढच्या वर्षी येईन डोंगरावर. सुखाचं ठेव रे बाबा. हं. हा, घे मानून. बघ, चांगला पण निघला देते तुला. जमला का? जर त्याला एक दे, तुला एक घे. हा, पाणी प्यायचं का तुला? फिल्टरचं पाणी आहे बाटली.
नको, बाटली आणली मी.
आणली का? हा, मग काय येतो झालं काय?
तर मित्र, आपण बघू शकतो की इथं काही लोक. तर मित्रांनो, इथं गावातील स्त्री नारळ फोडण्यासाठी आलेले आहे देवाला. तर आपण आणखी वरती जाणार आहे डोंगरावर आणि खूप मजा येणार आहे डोंगरावरती. चला तर मग जाऊया आणखी. खूप उंच डोंगर आहे, चालताना दम लागलेला आहे. आणखी किती उंच आहे, खूप उंच आहे आणखी. रस्ता पण थोडा अवघडच आहे. रस्ता बघू शकता कसा आहे आणि खूप मस्त छान वाटत आहे इथं वरती आल्यावर. मस्त अशी थंडी गार हवा लागत आहे. आपण पाहू शकता वातावरण पण किती छान आहे. रस्ता पण खूप अवघड आहे वर जाताना मित्रांनो. वरून पण भारी व्ह्यू दिसत आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त छान, किती भारी दिसत आहे. एक कॉलेज आहे इथं.
तर मित्रांनो, आपण अर्ध्या मधात लोक आलो आहे. बघू शकता आपण किती खालून आलो आहे. दमलेलो आहे. तर मित्रांनो, आपण खूप वरती आलेलो आहे आणि मी दमलो सुद्धा आहे. तर अजून अजून खूप उंच वरती जायचं आहे. खूप भारी वाटतंय वरती आल्यावर. आपण पाहू शकता व्ह्यू बी किती छान आहे. तुम्ही जर पुण्याला आला तर नक्कीच या डोंगराला भेट द्या आणि निसर्गाच्या सानिध्यात राहा, आनंद घ्या. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे वरती, आणखी वरच्या टेकडीवर सुद्धा जाणार आहे. आपण बघू शकता खालचा व्ह्यू किती भारी आहे. आणि इथं बघा झेंडा पण लावलेला आहे, भगवा झेंडा, शिवाजी महाराजांची जागा म्हणून आखून घेतलेली आहे. काही दिवसांना इथं शिवाजी महाराजांचं स्मारक बनणार आहे. तर मित्रांनो, आपण आणखी वर जात आहे. तो झेंडा आहे आणि झेंड्याच्या वर आणखी सुद्धा खूप मोठा डोंगर आहे. चला तर आणखी खूप जायचं आहे आणि थकलेलो आहे मी. तर मित्रांनो, वर चढता चढता अंधार झालेला आहे. बघा किती भारी लाइटिंग दिसत आहे, किती मस्त दिसत आहे मित्रांनो. आणि आपण आणखी आणखी वर जाणार आहे. तिथं आग लागलेली आहे मित्रांनो एका ठिकाणी, बघू शकता तुम्ही. आणि आणखी डोंगर उंच आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आता डोंगराच्या एकदम वरती आलेलो आहे आणि तिथे एक तर मित्रांनो, आपण आज आलेलो आहे वरती. तर बघू शकता पीर बाबाचा दर्गा आहे. छान असं वातावरण आहे, किती मस्त छान दिसते. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे या टेकडीवर. पीर बाबाची मजार आहे, दर्गा आहे. तर चला तर आपण जाणार आहे तिथं, तर तुम्हाला दाखवणार आहे तिथे काय काय चालू आहे. यात्रा आहे आजची, आजची यात्रा आहे, बघू शकता.
मित्रांनो, ही पीर बाबाची दर्गा आहे आणि आज इथं उरूस आहे. बघा किती सुंदर अशी लाइटिंग लावलेली आहे आणि तुम्ही बघू शकता इथं खूप गर्दी आहे आतमध्ये जायला. छोटासा उरूस भरलेला आहे इथं आणि लाइटिंग सुद्धा लावलेली आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता की इथं छोटे दुकानं लागलेले आहेत खेळण्याचे. आणि मी माझ्या मुलाला JCB घेऊन जाणार आहे, त्याला JCB खूप आवडते. आणि इथं बघा पाणीपुरीचा ठेला आहे, ते गाडी पार्किंगला आहे. पाठीमागून रस्ता सुद्धा आहे मित्रांनो या डोंगरावरती गाडी नाही यासाठी. घोडा सुद्धा एक मूर्ती आहे घोड्याची, तुम्ही बघू शकता. आणि आता आतमध्ये आपण जाणार आहोत, तर आतमध्ये काय काय असते हे तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. चला तर आपण आतमध्ये जाऊया आता. तर तुम्ही बघू शकता की लाइटिंग किती भारी आहे, साऊंड सिस्टीम पण लावलेला आहे. चला आपण आतमध्ये दाखवणार आहे तुम्हाला काय काय असतं इथं. तर बाजू आतमध्ये बघा किती भारी सजवलेलं आहे, लाइटिंग बी खूप मस्त लावलेली आहे. आणि इथं काही लोक प्रार्थना करत आहेत, तर मुली सुद्धा आलेल्या आहेत बघायला, छोट्या छोट्या लेडीज पण आहेत. भारी बघा किती भारी फुलं लावले, लाइटिंग सुद्धा किती मस्त आहे. आणि इथं लोक पण सुद्धा प्रार्थना करण्यासाठी आले. पीर बाबाची दर्गा आहे, इथं खूप दुरून दुरून लोक येतात त्यांच्या मान्यतेसाठी. ज्यांची मान्यता आहे ते सगळे लोक इथे येत आहेत आज. आज इथला उरूस आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता की लाइटिंग किती भारी सजवलेली आहे आणि इथं आल्यावर खूप मस्त असं मित्रांनो बघू शकता वरून खालचं दृश्य किती सुंदर दिसत आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो हा व्हिडिओ इथे संपत आहे. तर पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, काहीतरी नवीन घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.